श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी अश्विनी. स्वागत आहे सर्वांचं स्वामी माऊली चॅनलमध्ये. तर आता लवकरच अगदी 15 ते 20 दिवसानंतर मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होणार आहे. मार्गशीर्ष महिना म्हटला की आपण अगदी दिवाळीसारखीच सजावट करत असतो, दिवाळीसारखीच गडबड आपल्याला असते, कारण मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण महालक्ष्मी मातेचे गुरुवार हे करत असतो. प्रत्येक गुरुवारी आपण महालक्ष्मी मातेचे रूप हे कसे वेगळे दिसेल याकडे विशेष लक्ष देत असतो, कारण प्रत्येकीलाच असं वाटत असते की आपला मार्गशीर्ष गुरुवारचा जो लक्ष्मी मातेचा शृंगार आहे किंवा महालक्ष्मी मातेची जी किंवा आपल्या मार्गशीर्ष महिन्याच्या पूजेची जी तयारी आहे ती वेगळी दिसली पाहिजे आणि सुंदर अशी असली पाहिजे असं प्रत्येकीलाच वाटतं. तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण देवीला विविध वेगवेगळ्या प्रकारच्या, वेगवेगळ्या रंगांच्या, वेगवेगळ्या नवीन तऱ्हेच्या साड्या ज्या आहेत त्या देवीला नेसवत असतो. बऱ्याच वेळा आपण नवीन काहीतरी देवीला नवीन साडी किंवा नवीन ओढणीची साडी ही आपण नेसवत असतो किंवा मग आपण पिसाचं वगैरे साडीसुद्धा देवीला नेसवू शकतो. तर अशा वेगवेगळ्या प्रकारची सजावट जी आहे ती आपण मार्गशीर्ष गुरुवारमध्ये आपल्या घरामध्ये करत असतो. तर आता लवकरच मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होणार आहे म्हटल्यावर मी सुद्धा मार्गशीर्ष महिन्यासाठी बरीच अशी सजावट, बरीच असं शृंगाराचं सामान हे देवी आईसाठी घेऊन ठेवलेलं आहे, ते सुद्धा मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करणार आहे. पण त्याआधी महालक्ष्मी मातेसाठी जी साडी आपण देवीला नेसवत असतो तर त्या साड्या वेगवेगळ्या प्रकारच्या असतात. बऱ्याच ठिकाणी फक्त ओढणीची सुद्धा साडी डायरेक्ट देवीला नेसवली जाते किंवा मग आपण ओढणी कट करून त्याचेसुद्धा आपल्याला हवा तसा आकार देऊन साडीसारखं मुखवट्याला आणि जे आपलं पूजेचं सामान आहे त्या ठिकाणी देवीची जी प्रतिमा आहे ती आपण तयार करत असतो. पण आता बऱ्याच ठिकाणी सध्या जे चालू आहे, आपण बऱ्याच वेळा ऑनलाईनसुद्धा बघत असतो की देवीची कोल्हापूरच्या महालक्ष्मी आईची जी साडी आहे ती प्रत्येक ठिकाणी तुम्हाला उपलब्ध झालेली दिसेल. प्रत्येक ठिकाणी आता आपल्याला आपण जिथे ऑनलाईन बघू तिथे किंवा ऑफलाईनसुद्धा आपल्याला महालक्ष्मी मातेची जी साडी आहे देवी आईची ती दिसत असते. पण बाहेर जर घ्यायचं म्हटलं तर मी बऱ्याच ठिकाणी बघितलं, ऑनलाईनसुद्धा बघितलं तर किमती फार जास्त आहेत आणि आपल्याला एक कलर घेऊन आपलं मन भरत नाही. मग असं वाटतं की 2 नाही तर 3 किंवा 4 गुरुवार असतात, तर आपण 4 गुरुवारच्या 4 नवीन साड्या घ्यायला हव्या. तर त्यासाठी आपण वेगवेगळे रंग शोधत असतो, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आपण साड्या बघत असतो, खणामध्ये असतात, त्याचप्रकारे सिल्कमध्ये असतात. तर मी काय केलं, मी बाहेरून न आणता घरीच एक खणाचा जो कापड आहे तो मी घेतला मीटरमध्ये, अर्धा मीटर मी कापड घेतला आणि त्याच्यामध्ये देवी आईसाठी मी साडी शिवली. तर ती कशी शिवली हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, सर्वात आधी मी अर्धा मीटर कापड जो आहे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तो घेतलेला होता. त्यानंतर जे कॅनव्हास असतं आपलं, आपण जे ड्रेस वगैरे शिवतो तर त्यासाठी गळ्यामध्ये जे कॅनव्हास टाकलं जातं, तर ते मी लांबीला इंच आणि रुंदीला 6 इंच असं घेतलेलं आहे, डबल करून, म्हणजे जशी पेपरची घडी घालून आपण माप मोजतो त्या प्रकारे मी कॅनव्हासची डबल घडी घातलेली आहे आणि त्याचं उंचीला 8 इंच आणि रुंदीला 6 इंच असं हे माप तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता अर्धा गोल आकार हे माप जे आहे ते तयार झालेलं आहे. त्याचप्रकारे जो तुम्हाला खाली कापड दिसतोय तर तो माझ्याकडे भरपूर दिवसांचा पडलेला होता, म्हणून मग मी तोच घेतला. आता आपल्याला काही कुणाला द्यायचं नाही आहे म्हणून मग मी माझ्याकडे जो कपडा होता तो मी घेतला. हिरवा कपडा पण आणू शकले असते, पण हा कपडासुद्धा बरेच दिवस झाले कोराच माझ्याकडे होता, म्हणून मग मी तोच या कॅनव्हासला लावून घेतला. आणि जे जाड कॅनव्हास येतं ना, आपण सलवार शिवतो ड्रेसची तर त्याच्या बॉटमला टाकलं जातं, तर ते सुद्धा कॅनव्हास मी घेतलं, ते समोरच्या साईडने लावलं आणि त्याच्या समोरच्या बाजूला हे जे ब्ल्यू कलरचं मी कापड घेतलेला होता तो लावला आणि त्याला छानपैकी कव्हर करून घेतला. त्यानंतर मग जे कॅनव्हास लावलेला जो कापड होता, जे अस्तर होतं, तर मग ते त्याच्यावरती देवी आईची साडी शिवण्यासाठी मी लांब अशी एक 38 इंचाची एक पट्टी कापून घेतली होती. तर हे अर्धा मीटरच कापड होतं, त्यामुळे मग दोन्हीही बाजूने काठ होते, म्हणून मग मी दोन्हीही बाजूचे काठाने उंचीला 6 इंच आणि लांबीला 30 इंच असं मी कापून घेतलं होतं माप. त्यानंतर मग त्याला मधोमध शिवून घेतलं, कारण मग आपल्याला ते जोडायचं होतं गोल आकार. जसं तुम्ही सुरुवातीला बघितलं अंडा आकृती, त्याला अर्धा गोल आपल्याला त्या कॅनव्हासवरती हे लावून घ्यायचं होतं, त्याच्या मिऱ्या पाडायच्या होत्या, त्याच्या प्लेट्स आपल्याला पाडायच्या होत्या, म्हणून मग मी ते मधोमध असं शिवून घेतलं, कारण जेणेकरून आपल्याला शिवताना त्याचे कुठेही धागे दोरे हे निघणार नाहीत, म्हणून मग ते व्यवस्थित मी पॅक करून घेतलं, त्याच्यावरती व्यवस्थित शिलाई मारून घेतली. त्यानंतर बघा असं हे जोड लावल्यानंतर आपला जो कापड आहे तो अशा प्रकारे तयार झाला होता. आता हे जे कॅनव्हास आहे, ज्या कॅनव्हासला मी हे वरून कापड लावलेलं आहे सुती, तर त्याच्यावरती हे असं गोल आकारामध्ये मधोमध ठेवून ते लावून घ्यायचं आहे, जोडून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी काय केलं, मशीनवरती काही ते जमत नव्हतं म्हणून मग कॅनव्हास वगैरे खाली घेतला आणि त्यानंतर त्याच्यावरती दोन्ही बाजूने मी टिपा मारून घेतल्या, जेणेकरून त्याचे धागे वगैरे निघणार नाही. तर सर्वात आधी मधोमध जो मध्यभाग आहे कॅनव्हासचा, त्याच्या मध्यभागी मी जे माप कापलेलं होतं तर ते अगदी मध्यभागी ठेवून त्याला टाचण्या लावून घेतल्या. याऐवजी आपल्याकडे जे काही असेल छोट्या छोट्या सुया वगैरे पण असतात, तर त्या असेल तर त्यासुद्धा लावल्या तरी चालतील, किंवा मग टाचपिन असते तर तीसुद्धा आपण लावली तरी देखील चालेल. मी याला बॉल पिन लावून घेतल्या आणि मस्तपैकी गोल आकार याला देऊन घेते आणि त्यानंतर मग तुम्हाला दाखवते. तर मी काय केलं, याला एक एक करून म्हणजे दोन दोन प्लेट्स पाडल्या आणि त्यानंतरच त्याला बॉल पिन ज्या आहे त्या लावल्या, कारण मग सगळ्याच मिऱ्या एकदाच पाडल्या असत्या आणि बॉल पिन ज्या आहे त्याला एकदाच लावल्या असत्या तर मग त्याच्या ज्या चुन्या आहेत किंवा त्याच्या ज्या प्लेट्स आहेत त्या व्यवस्थित येत नाही. मग आपल्याला सगळं माप घेऊन ते मोजून व्यवस्थित प्लेट्स जे आहे त्या सारख्या दिसतील या आकारातच ते लावायचं होतं. म्हणून मग याला खूप वेळ मला लागला. अगदी 10 ते 15 मिनिटानंतर ह्या ज्या मिऱ्या आहेत तर ह्या व्यवस्थित बसल्या, कारण मध्ये तुम्हाला हे दिसत असेल इथे हे जोड पण लावलेलं होतं तुम्हाला मगाशी दाखवल्याप्रमाणे, तर त्यालासुद्धा ते दिसणार नाही अशा प्रकारे मला ते लावायचं होतं. तर व्यवस्थित अशा त्याचा गोल आकार जो आहे तो मला तयार करून घ्यायचा होता, तर तो मी करून घेतला आणि संपूर्ण जो गोल आकार आहे त्याच्या आकारानुसार एक एक प्लेट्स ज्या आहेत त्या मी पाडून घेतल्या. तर बघा फायनली लूक हा आलेला आहे. अशा प्रकारचा गोल आकार आपला अर्धा गोल आकार आपली महालक्ष्मी आईची साडी जी आहे ती दिसणार आहे. तर अशा प्रकारे महालक्ष्मी आईची साडी जी आहे ती आपण अगदी घरच्या घरी अगदी कमी वेळात शिवू शकतो. आपण बाहेरून आणायची सुद्धा आपल्याला गरज पडणार नाही. बाहेर जर घ्यायला म्हटलं की 200-300 रुपये एका साडीचे सांगतात. मग एका साडीवर एवढा खर्च केल्यापेक्षा आपण जर एकच कापड आणला, अर्धा मीटर जरी आणला तरी अर्धा मीटरमध्ये एक साडी आरामात बसते आणि भरपूर कापड उरतो. आता मी हा कापड अर्धाच मीटर घेतलेला, त्याच्यामधला सुद्धा भरपूर कापड असा उरलेला आहे. त्याच्यानंतर मी हे जे मध्यभागी गोलाकार करून साडी जी आहे, साडीच्या प्लेट्स ज्या आहेत त्या पाडून घेतल्या होत्या. त्यानंतर तुम्हाला बाजूला दिसत असतील अशा प्रकारे बॉल पिन ज्या आहेत त्या मी लावून घेतल्या होत्या. त्यानंतर साईडला जे तुम्हाला फोल्ड केलेलं दिसतंय दोन्ही बाजूने, तर ते सुद्धा मी सर्वात आधी जोडून घेतलं, कारण मग फिनिशिंग जी आहे ती व्यवस्थित दिसत नव्हती. आता मला सुद्धा मशीनवरती शिवायची वगैरे जास्त सवय नाही आहे, पण देवांचे कपडे किंवा मग छोटे मोठे जर काही वस्त्र असतील तर ते मी शिवत असते, तर त्यांची फिनिशिंग अगदी चांगलीच यायला पाहिजे हे माझं पहिलं काम असतं. कारण देवांचे वस्त्र म्हटले की अगदी थोडे असतात, छोटे असतात, त्यासोबतच ते दिसायला जेवढे छान असतील तेवढंच आपल्यालासुद्धा चांगलं वाटतं, प्रसन्न वाटतं देवीकडे देवांची पूजा झालेली बघितल्यानंतर. तर आपली जी पूजा आहे ती व्यवस्थित मांडल्या गेली पाहिजे, व्यवस्थित दिसली पाहिजे, त्यासाठी आपण भरपूर प्रयत्न करत असतो. तर देवांचे वस्त्र किंवा जे काही आसन आहे ते शिवण्यातसुद्धा आपण व्यवस्थितच शिवले पाहिजे याकडे माझं विशेष लक्ष असतं. म्हणून मग मी देवांचे जे कपडे आहे ते आरामात दुपारच्या वेळेमध्ये शिवत असते, कारण मग त्या वेळामध्ये कटिंग वगैरे किंवा मग शिवण्याचं जे काही काम आहे तर ते व्यवस्थित आरामात होतं. म्हणून मग मी हे जे काही काम असतं हे दुपारच्या वेळेमध्ये करून घेते. तर छानपैकी असं याला प्लेट्स वगैरे ज्या आहेत त्या मारून झाल्या होत्या. आणि त्यानंतर मध्यभागी लक्ष्मी मातेचा जी साडी असते तर त्यावरती मध्यभागी बघा तुम्हाला दिसत असेल अशा प्रकारचं एक छोटंसं पॅच असतं किंवा काहीतरी डिझाईन वगैरे असते. तर आता मी जो हा अर्धा मीटर कापड घेतलेला होता तर त्याच्यामध्ये काठ मी दोन्हीही बाजूने येणार होते म्हणून मग ते कट केले होते आणि मध्यभागी संपूर्ण प्लेन कापड होता म्हणून मग मी त्याच्यामधलाच थोडा तुकडा काढला आणि मग पर्याय म्हणून तोच मी असा गोलाकार लावून घेतला, कारण त्याचे काठ काही उरलेले नव्हते. आणि दुसरी जर एखादी लेस लावायचं म्हटलं तर मग या साडीचे काठ आणि ती लेस ही मॅच झाली नसती. लेस माझ्याकडे 2-3 होत्या पण मग त्या वेगळ्या दिसल्या असत्या, त्या मॅच झाल्या नसत्या. आणि परत ही खणाची साडी होती, खणाचं पीस जे आहे ते मी घेतलं होतं, म्हणून मग मी काय केलं, त्याच कापडमधला थोडासा तुकडा मी काढला एक 3 ते 4 इंचाचा आणि त्याला मस्तपैकी फोल्ड मारून घेतला आणि मग त्याला असा गोलाकार देऊन दिला. त्यानंतर जी लेस आपण जसं माता लक्ष्मीचा अलंकार आपण म्हणू शकतो त्यानुसार जशी ती पिसाला लेस वगैरे लावलेली असते तर अगदी तसंच दिसावं यासाठी मी छोटीशी एक लेस जी आहे ती या साडीवरती मधोमध दोन्हीही बाजूने लावून घेतली. तर जे डबल केलेला कापड होता खणाच्याच साडीच पिसामधला, तर त्यालाच बाजूने मी ही लेस जी आहे ती जोडून घेतली आणि जोडल्यानंतर तर साडी अतिशय सुंदर अशी दिसत होती. आता ज्यावेळेस महालक्ष्मी माता साडी मी नेसवणार आहे त्यावेळेस तर तुम्हाला नक्कीच दाखवेल, पण तरीही आतासुद्धा साडी खूप छान दिसते आणि दिसायला कलरसुद्धा खूप भारी दिसत होता. खणाचं जे आहे ते पीस होतं आणि त्याला लाल मस्तपैकी अशी काठ होते, तर खूप सुंदर दिसत होती ही साडी. देवी आईला घातल्यानंतर तर खूपच छान दिसेल.
त्यानंतर मग ही लेस जी आहे तर ती व्यवस्थित फिट राहावी यासाठी मी त्याच्यावरती डबल टीप मारून घेतली, जेणेकरून ही लेस जी आहे ती निघणार नाही. आणि त्यानंतर संपूर्ण साडी शिवून घेतल्यानंतर आपली अशी दिसत होती बघा, दिसते ना बाहेर जशी आपल्याला बाजारात मिळते तशी, तर अगदी तशीच नसेल दिसत, पण बाजारातून आणण्यापेक्षा स्वस्तात मस्त मला घरी शिवणं हे एक चांगलं वाटलं, म्हणून मग मी घरीच कापड आणून अशा प्रकारे साडी जी आहे ती शिवून घेतली. आता ही कशी वाटली तुम्हाला हे मला कमेंट करून नक्की सांगा, कारण तुमच्या छान छान कमेंट्स वाचायला मला खूप आवडतं. तर अशा प्रकारे आपली साडी जी आहे ती तयार झालेली होती. त्यानंतर जी देवी आईला पदर असतो जो, तर त्याच्यासाठी मी बघा इथे 19 इंच म्हणजे एवढाच कापड जो आहे तो माझ्याकडे उरलेला होता. आणखी थोडा आहे पण उंचीला 19 इंचाचाच कापड उरलेला होता. तर 20 ते 22 इंचाचा कापड आपण ओढणीसाठी घेत असतो, पण आता जेवढा होता मी तेवढाच घेतला, कारण त्याला जोड लावायचा म्हटला, जर त्याला दुसरा कापड अटॅच करायचा म्हटला तर मग ते खूप वेगळं दिसलं असतं. कारण जो पदर आपण महालक्ष्मी आईला देत असतो तो प्लेन असतो आणि दिसायला सुद्धा खूप छान वाटतो, म्हणून मग मी त्याला जोड वगैरे काही लावला नाही. जेवढा कापड होता 19 इंचाचा तेवढाच मी घेतला आणि रुंदीला तो जवळपास 4.5 ते 5 इंच एवढा असेल आणि फोल्ड केल्यानंतर मग तो 4 इंचाचा बहुतेक झाला होता. तर अशा प्रकारचा जो पदर वगैरे आहे देवी आईचा तो मी शिवून घेतला आणि त्याला चारही बाजूने मी फोल्ड मारून घेतली आणि छानपैकी त्याच्यावरती टिपा मारून घेतल्या, जेणेकरून त्याचे धागे वगैरे निघणार नाही.
बघा आता फायनली असा आपला साडीचा लुक जो आहे तो तयार झालेला आहे आणि जेव्हा मी महालक्ष्मी मातेला ही साडी घालणार आहे तेव्हा तुम्हाला नक्कीच दाखवेल. या साडीसोबत मी आणखीसुद्धा 2 साड्या शिवलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. त्या कशा वाटल्या हे सुद्धा मला नक्की सांगा. आता त्यांचा कलर सांगते, ऑरेंज आहे आणि एक कलर आहे पर्पल. तर अशा 2 कलरमध्ये, अशा ह्या सगळ्या 3 कलरमध्ये साड्या ज्या आहेत त्या मी महालक्ष्मी मातेसाठी शिवलेल्या आहे. कारण आपण चारही गुरुवारांसाठी चार वेगवेगळे कलर, चार वेगवेगळे प्रकारच्या साड्या ज्या आहेत त्या महालक्ष्मी आईला नेसवत असतो. तर मी 3च साड्या शिवून घेतलेल्या आहेत सध्या. आणखी एक कापड होता पण मग 3च शिवून घेतल्या. आता पुढच्या वेळेस जेव्हा वेळ मिळेल तेव्हा चौथा एक कापड माझ्याकडे आहे, तर त्याचासुद्धा मी लवकरच व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ही साडी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि तुम्हीसुद्धा मार्गशीर्ष महिन्यासाठी काय काय तयारी केली, काय काय पूजेचं साहित्य घेतलेलं आहे हे मलासुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या छान छान कमेंट्स वाचायला मला खूप आवडतं आणि व्हिडिओला हाईपसुद्धा करा. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी बघता येतील. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.